नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उत्तम वाघ, आपलं महालक्ष्मी कृषी फार्म ह्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघू शकता माझ्या पाठीमागे दिसतोय हा उन्हाळ कांद्याचा पुन्हा फुरसुंगी ह्या वाणाचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, आता याची लागवड करून एक महिना झालेला आहे आणि आपण आता याला तिसरं पाणी भरणार आहोत. तर पाण्याबरोबर आता आपल्याला दुसऱ्या खताचा डोस घ्यायचा आहे. तर त्यामुळे कोणता कोणता फायदा होणार आहे आपला, तर हे आपण आता बघणार आहोत. आपण घेतलेला आहे इफको कंपनीचं सागरिका गोल्ड. तर ही नऊशे रुपयाला पंचवीस किलोची बॅग बसते. त्याचबरोबर I G L कंपनीचं मॅग्नेशियम सल्फेट ही साडेचारशे रुपयाला मिळते पंचवीस किलो. आणि बारा बत्तीस सोळा इफको कंपनीचं, तर हिचे रेट आहे पंधराशे रुपये पर बॅग पन्नास किलो. तर आपण हे सर्व असं एक एकरासाठी डोस घेतलेला आहे आणि त्याचबरोबर तो व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर चला बघूया आपण आता याचा काय काय फायदा आहे. तर मित्रांनो, बारा बत्तीस सोळा ह्या पिका ह्या खताचा आपल्या कांदा पिकामध्ये भरपूर असा फायदा आहे, ज्यामध्ये बारा टक्के नायट्रोजन आहे, त्याचबरोबर बत्तीस टक्के स्फुरद आहे आणि सोळा टक्के पोटॅश आहे. तर आता बारा बत्तीस सोळामुळे आपल्या कांदा पिकामध्ये आपली ग्रीनरी वाढणार आहे. त्याचबरोबर आपल्या नायट्रोजनमुळे पातींची वाढ होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपली थोडीशी काळोखी पण येणार आहे. आणि आपल्या स्फुरदमुळे, ज्यामध्ये बत्तीस टक्के स्फुरद आहे, या स्फुरदमुळे आपल्या कांदा पातींचा म्हणजे कांद्याची जी मान आहे तर ही मान थोडी जाड होण्यामध्ये म्हणजे अशी फुगण्यामध्ये मदत होणार आहे. कारण ज्या पिकामध्ये स्फुरद प्लस असतं तिथं त्याची मांड वगैरे मुळांचा फुटवा वगैरे चांगला व्यवस्थित होतो, त्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये वाढ होते. त्याचबरोबर सोळा टक्के पोटॅश आहे, पोटॅशमुळे पण आपला बराचसा फायदा होणार आहे, म्हणजे पीक कणखर वगैरे बनतं पोटॅशमुळे. तर त्यामुळे आपण बारा बत्तीस सोळा ह्या खादीची निवड केली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण घेतलेलं आहे <clears throat> call magnesium sulphate, त्यामुळे आपल्या कांदा पिकामध्ये क्लोरोफिलची निर्मिती जास्त होणार आहे, त्याच्यामुळं काळोखी वगैरे ही वाढणार आहे आणि आपलं दिलेले जे रासायनिक खत आहे त्याचा अपटेक पण चांगला होणार आहे. त्याचबरोबर आपण घेतलेला आहे सागरिका गोल्ड, यामध्ये आहे सीवीड, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड आणि कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन, ह्यामुळे आपलं पीक आतून हे कणखर बनणार आहे. आणि फुलिक ॲसिडमुळे पण मुळांचा फुटवा चांगला होतो, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिडमुळे पण मुळांचा फुटवा हा चांगला होतो. आणि सीवीड त्याच्यामध्ये असल्यामुळे आपल्या सीविडचा पण फायदा होतो. त्याचबरोबर कार्बोहायड्रेट, प्रोटीन हे असल्यामुळे म्हणजे पिकाला प्रोटीन जर चांगला असेल तर त्याच्यामध्ये अन्नरसाची निर्मिती प्रोटीनपासूनच तयार होते आणि मग झाडांची वाढ चांगली योग्य पद्धतीने होते. म्हणजे आपलं कांदा पीक आतून असं कणखर वगैरे त्याची मांड वगैरे तयार होण्यास त्याची खूप अशी मदत होणार आहे. त्यामुळे आपण ही सागरिका गोल्ड ही घेतलेलं आहे. आपण हे गेल्या वर्षी पण वापरलं होतं, एकदम बेस्ट रिझल्ट आहे मित्रांनो. तर तुम्ही पण वापरा मित्रांनो. धन्यवाद.